नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण द्वितीय सत्र परीक्षा विषय इतिहास व राज्यशास्त्र इयत्ता नववी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 40 गुणांसाठी आहे. एकूण प्रश्नसंख्या 9 आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये 3 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्या योग्य पर्याय निवडून पुन्हा विधान लिहायचं आहे. तिन्ही रिकाम्या जागा वाचन करा. व्हिडिओ फास्ट होत असेल तर व्हिडिओ स्टॉप करून वाचन करा. यानंतर पुढील प्रश्न आहे ब, पुढील प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखून लिहा. 3 गुणांसाठी आहे. यामध्ये 3 उपप्रश्न आहेत. दिलेल्या प्रत्येक गटातून चुकीची जोडी ओळखून लिहायची आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, त्यातील अ, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. कोणतेही 2, 4 गुण. यामध्ये 3 संकल्पना चित्र दिलेले आहेत, त्यापैकी 2 पूर्ण करायचे आहेत. पहिले पहा, भारतातील महिला मुख्यमंत्री, दुसरे भारतीय क्षेपणास्त्र आणि 3 महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठ. या तिन्हीपैकी कोणतेही 2 पूर्ण करा. ब, टिपा लिहा. कोणत्याही 2, 4 गुण. पहिली टीप आहे जयपूर फूट तंत्रज्ञान, दुसरी अवकाश संशोधन, तिसरी पोटगी. प्रश्न क्रमांक 3, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही 2, 4 गुण. त्यामध्ये 3 कारणे द्या दिलेली आहेत, त्यापैकी कोणतेही 2 कारणे द्या पूर्ण करायची आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक 4, दिलेल्या उत्तराचे वाचन करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. खाली ग्रामीण विकास या विषयावर एक उतारा दिलेला आहे, त्याचं वाचन करून खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. उत्तराचं व्यवस्थित वाचन करा. प्रश्न पहा, यामध्ये 3 उपप्रश्न दिलेले आहेत 4 गुणांसाठी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही 2, 6 गुणांसाठी आहेत. यामध्ये 4 उपप्रश्न आहेत, त्यापैकी 2 उपप्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. त्यानंतर राज्यशास्त्र विषयावर आधारित प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक 6, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 2 गुणांसाठी. यानंतर प्रश्न क्रमांक 7, पुढील विधाने चुकीबरोबर ते सकारण स्पष्ट करा. कोणतेही 2, 4 गुणांसाठी. यानंतर प्रश्न क्रमांक 8 आहे, त्यातील अ, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. कोणतीही एक 2 गुणांसाठी. यामध्ये संकल्पना चित्र 2 दिलेले आहेत, त्यापैकी कोणतीही एक पूर्ण करायची आहे.
यानंतर पुढील प्रश्न क्रमांक 8मधील ब पहा, टिपा लिहा, कोणतीही एक, 2 गुणांसाठी. यामध्ये 2 टिपा दिलेल्या आहेत, त्यापैकी कोणतीही एक टीप लिहायची आहे. युनेस्को आणि मॅकमोहन रेषा. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा, कोणताही एक, 2 गुण. त्यामध्ये 2 उपप्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी एका उपप्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. हा पेपर पाठ करा, याप्रमाणेच पेपर येणार आहे. तुम्हाला नक्की परीक्षेत हा पेपर सोपा जाईल. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद.